तर नमस्कार मित्रांनो, मी केदार सुतार माझ्या Kedar Sutar Vlogs ह्या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गणपतीला body colour कसा द्यायचा ते. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता गणपतीला body colour देण्यासाठी आपण वॉल्सन्स कंपनीचा हा इमल्शन यूज करणार आहोत आणि त्याचबरोबर हे थोडंसं वॉल्सन्स कंपनीचं बॉडी टोनर यूज करणार आहोत आणि त्याचबरोबर हे फास्ट येलो स्टेनर आणि टर्कॅम्बर स्टेनर यूज करणार आहोत. तर मित्रांनो, गणपतीचा body colour तयार करण्यासाठी आपण हा वॉल्सन्स कंपनीचा इमल्शन यूज करणार आहोत. आपण इथे पाहू शकता. आता आपण हा डबा ओपन करूया. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता हा इमल्शनचा व्हाईट बेस आहे. त्या व्हाईट बेसमध्ये आपण हे स्टेनर्स वगैरे यूज करून गणपतीचा बॉडी कलरची शेड तयार करणार आहोत. तर आता हा इमल्शन आहे तो ह्या पातेल्यामध्ये काढून घेऊया. टोपणाला वगैरे लागलेलं असतं कलर थोडंसं, हे पण आपण ब्रशने काढून घेऊया. ते आतमध्ये डब्याच्या आतल्या साईडला थोडं कलर हे चिटकून बसलं असतं, त्यामुळे थोडंसं पाणी घालून ते आपण हे पातेल्यामध्ये काढून घेऊया. तर आता हा इमल्शन या पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि प्रथमतः आपण हा फास्ट येलो स्टेनर यूज करणार आहोत. गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये बॉडी कलरमध्ये थोडीशी येलो शेडची शेड असते, त्यामुळे आपण ही येलो कलरचं स्टेनर यूज करणार आहोत. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता या इमल्शनला थोडासा अशी पिवळी शेड आलेली आहे, थोडीशी पिवळसर अशी शेड आलेली आहे. तर आपण आता हे टर्की अंबर नावाचे एक स्टेनर आहे ते आपण यूज करणार आहोत. हे स्टेनर वापरल्यामुळे त्या इमल्शनला प्रॉपर बॉडीचे शेड तयार होतो.
तर कॅम्बर स्टेनर यूज केल्यानंतर हे वॉल्सन्स कंपनीचा बॉडी टोन आहे तो आपण यूज करूया. आपण इथे बघू शकता ह्या भांड्यामध्ये असा हा शेड तयार झालेला आहे. आपण स्टेनर जसं यूज करता, आपल्याला जास्त जर गडद body colour पाहिजे असेल तर जास्त स्टेनर आपण यूज करू शकता आणि लाईटमध्ये body colour जर पाहिजे असेल तर आपण थोडंसं स्टेनर यूज करू शकता. ज्याप्रमाणे मला जेवढं पाहिजे तेवढं मी बॉडी टोन यूज करत आहे. तर इथे बघू शकता आपण ह्या कलरची थिकनेस आपण थोडा ऍडजस्ट करून घेऊया. त्या स्प्रे गन म्हणून उडेल त्या मानानं आपण ह्या कलर थोडासा पातळ करून घेऊया. मित्रांनो, ह्या कलरच्या तळाशी थोडासा कलर घट्ट असल्यामुळे आपल्याला हा कलर पहिल्यांदा गाळून घ्यायला पाहिजे, त्याशिवाय हा गनमधून परफेक्ट उडत नाही. 10 सेकंद घेतले. मित्रांनो, आपण आता body colour मारायला चालू करूया आणि ganpati ठेवण्यासाठी हे जे स्टँड आहे ते आपण बाहेर ठेवणार आहोत. स्प्रेचा फवारा जास्त उडतो त्यामुळे आपण body colour बाहेरच्या साईडलाच मारून घेऊया. तर मित्रांनो, गणपतीचा body colour देण्यासाठी आपण ही स्प्रे गन यूज करणार आहोत. ही स्प्रे गन पायलट कंपनीची आहे, आपण इथे बघू शकता. त्यातून body colour अगदी पद्धतशीरपणे बाहेर पडतो. मित्रांनो, आपण इथे ही मूर्ती घेतलेली आहे body colour देण्यासाठी. पण ती थोडी उघडी दिल्यामुळे आता कलर देणं आपल्याला सोयीस्कर झालेलं आहे. आपण हा body colour या गनमध्ये ओतून घेऊया.
हा कागद लावल्यामुळे ते वरचं जे टोपण आहे गणचं ते अगदी व्यवस्थित बसतं. हा जुन्या प्रकारचा गण आहे, त्यामुळे ते टोपण थोडं याचा वेगळं आहे. मित्रांनो, या गणमध्ये कलर फिलअप करून झालेला आहे. तर आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीला body colour करण्यास सुरुवात करूया. मित्रांनो, आता ह्या मूर्तीला body colour देऊन झालेला आहे. आपण बघू शकता ही मूर्ती कशी दिसते body colour मारून झाल्यानंतर. हा कलर मॅट मध्ये आहे, त्यामुळं ह्याला मॅट फिनिशिंग येतं, बघू शकता आपण इथे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.